नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठी चारोळ्या पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यकिरणे गारव्याला होती जाळत, शिवनेरीवरती भगवाही होता खेळत. येणाऱ्या नव्या पर्वाची लागली होती चाहूल, शिवजन्माने पडणार होते पहिले पाऊल. सांगा ओरडून जगाला, घाबरत नाही कोणाला. राजांचा आशीर्वाद मराठ्यांना, वाघ म्हणतात त्या मर्दाला, वाघ म्हणतात त्या मर्दाला. राजे होते शिवाजी, नव्हती त्यांना भीती कुणाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची. शूरवीर जन्मला, स्वराज्य घडविले, हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधले. रायगडावर सिंहासन आरूढ झाले, जय शिवराय गर्जना उमटले, जय शिवराय गर्जना उमटले. गगन बघ कसे आज किती ठेंगणे झाले, मातीतून आज कसे शिवतेज झळाळून आले, मातीतून आज कसे शिवतेज झळाळून आले. काय तो रायगड, काय तो स्वर्ग, मनात ठळक असे चित्र बसले. लोक म्हणाले देव स्वर्गात आहे, मला तर छत्रपती शिवराय दिसले, मला तर छत्रपती शिवराय दिसले. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पाहुणे पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता, मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. शून्यातून घडले स्वराज्य, राजे ऐसे होते, मुघल वैरी जरी भय कैसे राहावे. कैक राजे त्यात शिवबाचे स्थान अटळ, शिवराय नाव घेता हत्तीचे येई बळ, शिवराय नाव घेता येई हत्तीचे बळ. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि हिंदवी स्वराज्याची सकाळ, हिंदवी स्वराज्याची सकाळ.
आज आपण शिवरायांच्या जयंतीनिमित्त मराठी चारोळ्या पाहिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.